लवकर पहिला थर. चला दुसरा कसा सरसर वर चढताय. सर्वांनी टाळ्या वाजवून जरा प्रोत्साहन द्यायचंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर भारत माता की वंदे. बोला भगवान श्री कृष्ण की. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. जरा टाळ्या झाल्या म्हणजे टाळ्यांची ऊर्जा त्यांना शेवटपर्यंत पोहोचवणार आहे. चला चला लवकर लवकर लवकर. कमान कमान हरी, व्हेरी नाईस. टाळ्या टाळ्या, कमान एव्हरीबडी. यस. अत्यंत सुरक्षित पद्धतीने या ठिकाणी सर्व यंत्रणा काम करते. सर्वात उंच चढणारा जो या ठिकाणी गोविंदा पथकातील छोटा तो बाल आहे, बाल चमू आहे, तो बाल कृष्ण आहे, त्याला या ठिकाणी सेफ्टी बेल्ट बांधलेला असणार आहे. जरा टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. वर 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 आकाशाच्या दिशेने गगनचे फेणार शेंबूरचे पुतळ. वा, that's it. Very nice. वा, क्या बात है. वा, ओके. ही सुरक्षितता आम्ही जोपासलेली आहे सगळ्यात.